लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्ह्यात यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्यानं रब्बी हंगामाला चांगले दिवस येत आहेत. आतापर्यंत 1,77,000 हेक्टर क्षेत्रावर म्हणजेच 88.11% भागात पेरणी पूर्ण झाली आहे. यंदा पाणी मुबलक राहणार असल्यानं ज्वारी, गहू, हरभरा या पिकांवर शेतकऱ्यांचा अधिक भर असल्याचं दिसून येत आहे. यातही मक्याला अधिक पसंती दिली जाते. 11,560 हेक्टरवर म्हणजेच 137.31% आतापर्यंत पेरणी झालेली आहे. नाशिक, येवला, चांदवड तालुक्यात 100% वर रब्बीच्या पेरण्या झालेल्या आहे. जिल्ह्यात यंदा समाधानकारक परतीच्या पावसानं हजेरी लावल्यानं जिल्ह्यातील बहुतांश धरणे 100% भरली आहे. त्यामुळे भूजल पातळी वाढली आहे. याचा फायदा रब्बी पिकांना होतोय. रब्बीसाठी 1,13,576 हेक्टर क्षेत्र निश्चित करण्यात आलं आहे. त्यापैकी आतापर्यंत 1,00,077 हेक्टर पेरण्या झालेल्या आहेत. जिल्ह्यातील सर्वाधिक पेरणी क्षेत्र गव्हाचे असून 53,914 हेक्टरवर पेरणी झाली आहे. 27,991 हेक्टरवर हरभऱ्याची पेरणी झाली आहे, तर 11,560 हेक्टरवर मक्याची पेरणी झालेली आहे. 3,760 हेक्टरवर ज्वारीची पेरणी करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.